आज दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील श्री भगवंत मंदिरात आषाढी एकादशी निमित्त महापोलीस मित्र संघाचे एक्केचाळीस सदस्य भाविकांच्या सेवेसाठी बंदोबस्तासाठी देण्यात आले होते. यावेळी महापोलीस मित्र संघाच्या संस्थापक अध्यक्षा अनिताताई लष्करे व मनोज रोकडे यांनी श्री भगवंताचे दर्शन घेऊन सर्वांना देवशयनी आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच महापोलीस मित्र संघाच्या एक्केचाळीस सदस्यांची अनिताताई लष्करे यांनी भेट घेऊन विचारपूस केली. यावेळी महापोलीस मित्र संघाच्या सोलापूर महिला जिल्हाध्यक्षा जयदेवी काकडे, बार्शी तालुका अध्यक्ष शिवलिंग बुके व महापोलीस मित्र संघाच्या सर्व सदस्यांच्या वतीने संस्थापक अध्यक्षा अनिताताई लष्करे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अनिताताई लष्करे बोलताना म्हणाल्या की, मी महापोलीस मित्र संघाच्या प्रत्येक सदस्यांच्या सदैव पाठीशी खंबीरपणे उभे राहीन, असे संस्थापक अध्यक्षा अनिताताई लष्करे यांनी बोलताना सांगितले. यावेळी महापोलीस मित्र संघाच्या संस्थापक अध्यक्षा अनिताताई लष्करे, मनोज रोकडे, सोलापूर जिल्हा महिला अध्यक्ष जयदेवी काकडे, बार्शी तालुका अध्यक्ष शिवलिंग बुके याच्यासह सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. A R news Marathi channel, Solapur.
उपनिरीक्षक धनप्पा शेटे, बार्शी शहर पोलीस स्टेशन. आज अ, भगवंत नगरीमध्ये आषाढी एकादशी निमित्त बार्शी शहरामध्ये आणि अख्ख्या महाराष्ट्रात, सगळ्या हिंदुस्थानात आज आषाढी एकादशीचा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाला पोलीस मित्र, महाराष्ट्र पोलीस मित्र संघ यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभते. बार्शी शहरामध्ये टोटल एकूण एकोणपन्नास कर्मचारी सध्या कार्यरत असून ते पोलीस प्रशासनाला प्रत्येक वेळेस मदत करतात आणि तुळजापूर येथून आलेल्या पोलीस मित्र संघटनेच्या महिला अध्यक्ष मॅडम अ, लष्करी मॅडम या पण आज इथं आलेल्या आहेत आणि त्यांचं येथील सर्व महिलांनी आणि त्यांच्या टीमने त्यांचं स्वागत केलेलं आहे. इथून पुढं या टीमने आपल्या बार्शी शहराला मोलाचं सहकार्य दिलेलं आहे. मोफत सेवा, पोलिसांना मोफत सेवा आणि मोफत सेवा केल्यामुळं कुठल्याही खर्च स्वतःच्या स्वखर्चाने राबणारी अशी ही टीम, त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. महाराष्ट्रभर गाजत असलेल्या या संस्था आज पोलिसांना एक अतिशय मोलाचं सहकार्य या टीममार्फत लाभत आहे आणि पोलिसाचा ताण या टीममुळे हलका होत आहे. आज आमच्याकडे पोलीस बंदोबस्त अपुरा आहे, परंतु आज त्यांनी आम्हाला इथं त्यांचे कर्मचारी पाठवून जे काही इथं बंदोबस्त त्यांनी लोक पाठवले त्याबद्दल मी पोलीस मित्र संघटना तुळजापूर व बार्शी तसेच पोलीस सेवा संघ, पोलीस जाणीव सेवा संघ या सर्व टीमचा मी आमच्या पोलीस दलाच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि त्यांना आषाढी एकादशीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
अ, महापोलीस मित्र संघ संस्थापक अध्यक्ष मी अनिता लष्करे. अ, महाराष्ट्र पोलीस मित्र महाराष्ट्र पोलीस यांच्या वतीनं व महापोलीस मित्र संघ यांच्या वतीनं यांच्या मार्गदर्शनाखाली आज भगवंत मंदिर येथे एक्केचाळीस पदाधिकाऱ्यांची आम्ही इथे म्हणजे कार्यरत केलेले आहे आणि आषाढी एकादशीच्या सर्व भावी भक्तांना महापोलीस मित्र संघातर्फे खूप खूप शुभेच्छा. आमच्या सदस्यांना एकच आवाहन केले की जिथे गर्दी वगैरे कुठे काही छेडछाड प्रकरण होतील तिथे आपण सहकार्य करायचं आहे आणि आषाढी एकादशीचा जे आजचा कार्यक्रम आहे ती निर्विघ्नपणे पार पाडायचा आहे.
महापोलीस मित्र संघ महाराष्ट्र राज्य आज बार्शी येथे श्री भगवंताच्या मंदिरामध्ये महापोलीस मित्र संघाचे एक्केचाळीस सदस्य बंदोबस्तासाठी तैनात केलेले आहेत. तसेच या ठिकाणी आलेल्या भाविक भक्तांचे भक्तांना महापोलीस मित्र संघ महाराष्ट्र राज्य यांच्याकडून आषाढी एकादशी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी जयदेवी मुकुंद काकडे. मी अ, माझे पद आहे अ, महिला जिल्हाध्यक्ष. सर्वांना आव्हान आहे की आपला बंदोबस्त चांगला व्हावा.
अनिताताई लष्करे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जवळजवळ एक्केचाळीस सदस्य इथे तैनात आहोत. मंदिर परिसरात बंदोबस्त चालू आहे आणि भाविकांना आवाहन आहे, त्यांनी आपापल्या वस्तूची वगैरे काळजी घ्यावी.